भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अमरावतीच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालयाला भेट दिली. श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, हेमंत काळमेघ, प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख यांच्याकडून सरन्यायाधीशांचे स्वागत करण्यात आले. सरन्यायाधीश भूषण गवई विधी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. यावेळी त्यांनी एका तासापेक्षा जास्त वेळ महाविद्यालयामध्ये घालविला. दरम्यान शिक्षक, विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. त्यांची आपुलकीने विचारपूस केली. मला अतिशय आनंद होतोय की जिथे मी कायद्याचं शिक्षण घेतलं त्या माझ्या महाविद्यालयात आलोय. 40 ते 42 वर्षाच्या आठवणींना उजाळा मिळाला. लॉ कॉलेजमध्ये आमूलाग्र बदल झालाय. इथल्या विद्यार्थ्यांना सर्वोच्च ध्येय गाठण्यासाठी मी शुभेच्छा देतो, असा अभिप्राय देखील सरन्यायाधीशांनी महाविद्यालयाच्या शेरे पुस्तकात नोंदविला. याच संदर्भात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या महाविद्यालयीन आठवणींना उजाळा दिलाय प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख यांनी.
भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांचा यथोचित सत्कार हा त्यांच्या ओरिजिनल बार असोसिएशन जी वकील संघ आहे अमरावतीचा त्यांनी आयोजित केला होता. आणि तेव्हाच मला परवा फोन आला की मला माझ्या कॉलेजमध्ये यायचं आहे, जिथून मी माझी विधी शाखेची पदवी घेतलेली आहे, LLB केलेलं आहे. आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी देशमुख व पूर्ण कार्यकारिणी लागलीच आम्हाला सहकार्य केले आणि एक छोटेखानी असा कौटुंबिक सोहळा आज आमच्या महाविद्यालयात संपन्न झाला. ह्याचा मला अतिशय गर्व आहे की ह्या महाविद्यालयात ज्याच्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी दूरदृष्टिकोनातून एवढ्या मोठ्या शैक्षणिक संस्था उभ्या केलेल्या आहेत, त्या 77 वर्ष इतिहास लाभलेल्या आमच्या या महाविद्यालयामध्ये आमचा माजी विद्यार्थी येतो आणि जो भारताचा सरन्यायाधीश आहे, मला वाटतं असे न भूतो न भविष्य एवढ्या 50-100 वर्षामध्ये हा असा सुवर्ण योगायोग येईल की नाही कदाचित हे याचं मला माहिती नाही आहे. सर आले, त्यांनी आस्थेने सगळ्या कॉलेजच्या प्राचार्य, प्राध्यापक, नॉन टीचिंग स्टाफ आणि बाकीच्या सगळ्यांची आस्थेने विचारपूस केली. विद्यार्थ्यांसाठी तर त्यांचा खूपच संवेदनशील असा कॉर्नर असतो आणि ते विद्यार्थ्यांसाठी नेहमी सुयश नेहमी हे करत असतात, देत असतात. आजच त्यांनी आम्हाला एक छान असं कोटेशन इथे लिहून दिलेलं आहे. ते म्हणतायत की "It was a great pleasure to visit my alma mater, Doctor Panjabrao Deshmukh College of Law. It took me back to 40-42 years when I was studying my LLB. In the last 40 years, the college has made the progress immensely. I wish best to the college and the students to reach to the highest goal in their ambition." त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणि महाविद्यालयासाठी सुयश चिंतलेले आहे आणि आम्ही धन्य झालेलो आहे. We are proud of our college as well as the Chief Justice of India. धन्यवाद.